आपला देगाव नगरीतील हे संपल्यावर घेऊ ना, हे संपल्यावर घेऊ ना, संपल्यावर देगावमधील जनतेनं माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा जिल्हा. आता काही झालं ओबीसीतून आरक्षण आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी सर्व घेतल्याशिवाय माघार नाही. कितीही षडयंत्र रचले आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी कितीही डावं टाकले, आपल्याला राजकारण करायचं नाही, पण जर ओबीसीतून आरक्षण नाही दिलं तर सगळ्याचा सुप्रसाद केल्याशिवाय माघार नाही. आपल्या लेकरापेक्षा मोठं कोणी नाही आणि ही लढाई आपले स्वतःचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी आपल्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब सगळ्या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष सुरू केला. आणि इथं व्यासपीठाच्या जवळ कशाला बोलता तुम्ही दोन चार जण? तुम्हाला आरक्षण भेटलं का? मग काय बुळबुळ लावली? आपण नंतर भेटलो. वा, धन्यवाद. चला हो, तुम्ही खाली उतरून वर चढा, गप्प बारा नाही थोडा खाली तुम्ही. मला एकच प्रश्न विचारायचा तुम्हाला आणि पुढे जायचं. दहा टक्के आरक्षण सरकारनं दिलं आणि आपली मागणी ओबीसी आरक्षणात. सरकारचं म्हणणं आहे, विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांचं परवाचं स्टेटमेंट आहे, मराठा समाज हे दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे प्रचंड खुश आहे आणि समाधानी. मला देगाव मधल्या प्रत्येक माणसानं स्पष्टपणानं सांगा आणि आरळी मुंबईपर्यंत गेली पाहिजे, तुम्हाला दहा टक्के मान्य आहे का? हे आरक्षण टिकत नाही, पुन्हा आपल्या लेकराचं वाटोळं होणार आहे. आणि ही लढाई आपल्या लेकरासाठी, कोणाला विरोध करण्यासाठी नाही. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस काय असेल, पक्षाला विरोध करायचा म्हणून आपलं आंदोलन नाही, आपलं आंदोलन आपले लेकरं मोठे व्हावेत म्हणून. पण जर एखाद्याने विरोध केला तो आपला नाही, कारण आपल्या लेकरापेक्षा आपल्याला आता मोठं कोणी नाही. आपले लेकरं मोठे करण्यासाठी ही लढाई राजकीय नेते आपले पोरं मोठे नाही करू शकत. आपल्या पोरांना आरक्षण दिलं, आपले लेकरं राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनणार आहेत आणि स्वतःच्या लेकरासाठी आपल्याला आता लढायचं. कधी काही गरज पडली तर मी सुद्धा माझं कुटुंब सारू बाजूला सारून तुम्हाला मायबाप मानलेला. मला कधी काही जर गरज पडली आशीर्वाद द्या आणि ताकदीनं पाठीशी उभा राहा. तुमच्या लेकराला तुमच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मेलं तरी एक इंच हटणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि जातो.